नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की पोषण ट्रॅकर ॲपमध्ये तुम्ही के वाय सी केली तरी त्यानंतर आपल्याला त्याच्यासोबतच फोटो मॅच करावा लागत असतो आणि फोटो मॅच झाला नाही तर मग काय करावे, कसा मॅच करून घ्यायचा आहे, हीच ट्रिक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, दाखवणार आहे. बघा, ज्या बालकांची के वाय सी तुम्ही केलेली आहे, जे बालकं किंवा लाभार्थी ज्यांची के वाय सी तुम्ही केलेली आहे परंतु आता त्याचा फोटो मॅच होत नाही आहे, तर त्यासाठी आता काय करायचं आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण की जी ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, जी ट्रिक आपण वापरू ती ट्रिक एकदम सोपी आणि सरळ आहे, तुम्ही सुद्धा करू शकता. आणि बघा, त्या ट्रिकनंतरही आणखीन आणखीन एक ऑप्शन मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याने की तुम्ही बघू शकता की तुमचं जे फोटो मॅच झाला किंवा नाही झाला. तर बघा, इथं तुमची के वाय सी जे लाभार्थी किंवा बालक आहे त्याची के वाय सी तुम्ही केलेली आहे परंतु त्याचा फोटो मॅच होत नाही आहे. तर आता काय करायचं हे सांगणार आहे. बघा, तुम्ही फोटो काढल्यावर तुम्हाला खाली व्हेरीफाय फोटो या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर अयशस्वी दाखवते. बघा, अशा प्रकारचं पेज तुम्हाला दिसते आणि अयशस्वी दाखवते. तर मग तुम्हाला आता काय करायचं आहे, तर बघा, सर्वात आधी तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि अगदी ध्यानपूर्वक हे बघा तुम्हाला काय करायचं नेमकं. बघा, तुम्हाला काय करायचं आहे की हे जे पुन्हा प्रयत्न करा, हे तुम्हाला दिसत असेल इथं निळ्या ऑप्शनमध्ये आहे, पुन्हा प्रयत्न करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावर क्लिक करसाल तुमच्यासमोर नवीन एक पेज ओपन होणार, म्हणजेच की तुमचा कॅमेऱ्याचा जो पेज आहे तो ओपन होणार, तुमचा कॅमेरा त्या ठिकाणी ओपन होणार आहे. आणि नंतर नवीन फोटो काढा असं ऑप्शन येणार, पण तुम्ही तर फोटो आधीच काढलेला आहे, तर मग आपल्याला नवीन फोटो काढायचा नाही आहे. इथं ध्यानपूर्वक लक्षात घ्या की आपल्याला इथं नवीन फोटोवर क्लिक करायचा नाही, नवीन फोटो काढायचा नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मग इथं वर बघा, वरच्या दिशेला तुम्हाला एक ॲरोचं निशाण दिसत असेल, बाणाचं निशाण दिसत असेल, त्या निशाणावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तिथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा त्याच पेजला ते रिडायरेक्ट होणार आहे आणि तुम्हाला पुन्हा जे आधी पेज होतं त्याच पेजवर तुम्हाला घेऊन जाईल आणि तेच पेज ओपन होणार. हे बघा, असे या पेजवर तुम्हाला ते रिडायरेक्ट करणार आहे आणि तुम्हाला फेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असं दिसणार नाही आहे. म्हणजे कारण आता बघा, तुमचं जे फेस व्हेरिफिकेशन आहे ते झालेलं नसेल म्हणून असं दाखवत नाही, परंतु तुम्हाला घाबरायचं नाही आहे, कारण की तुम्ही मी जी ट्रिक तुम्हाला सांगत आहे त्यानुसार केलं तर तुमचं व्हेरिफिकेशन आहे हे झालेलं असणार आहे, सक्सेस आहे का. बघा, काही काही ठिकाणी हे झालेलं असतं तरी आपल्याला माहीत नसतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, हे पेज तुमच्याजवळ आणखीन येणार आहे, म्हणजे यावर तुम्हाला व्हेरीफाय फोटोज यावर आणखीन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय फोटोजवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा कॅमेरा ओपन होईल, परंतु तुम्हाला नवीन फोटो घ्यायचा नाही आहे. तुम्हाला वर ॲरोचं जे निशाण दिसतं त्यावर क्लिक करायचं आहे आणि रिडायरेक्ट यावर व्हायचं आहे. पुन्हा असंच पेज येणार, तुम्हाला पुन्हा व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं आहे आणि नंतर आणखीन कॅमेराचं ऑप्शन खुलणार, तर तुम्हाला पुन्हा वर ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा अशाच पेजवर यायचं आहे आणि पुन्हा या व्हेरीफाय फोटोवर क्लिक करायचं आहे खाली आणि त्यानंतर पुन्हा जे कॅमेऱ्याचं ऑप्शन येईल त्यानंतर तुम्हाला वर ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा असंच पेज आल्यावर तुम्हाला म्हणजे असं लगभग तुम्हाला वारंवार लगातार पाच पाच ते सहा वेळा तुम्हाला असं करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यानंतर तुम्हाला वापस जायचं आहे. म्हणजे बघा, तुम्ही चार पाच वेळा लगातार वारंवार म्हणजे पटापट ही जी प्रोसेस आहे हे करत राहायचं आहे कमीत कमी चार ते पाच वेळा. त्यानंतर मग तुम्हाला बाहेर आल्यानंतर तुमचं जे व्हेरिफिकेशन असेल, फोटोचं जे मॅच असेल, फोटो मॅच हे तुमचं होऊन जाणार आहे. तुमचं फोटो व्हेरिफिकेशन जे आहे हे सक्सेसफुल होऊन जाईल. आता बघा, यामध्ये तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची म्हणजे की व्हेरिफिकेशन सक्सेसफुल असा मेसेज तुम्हाला येणार नाही आहे. असा मेसेज नाही आला तरी तुमचं जे व्हेरिफिकेशन असेल ते सक्सेसफुल झालेलं असेल. या ट्रिकने तुम्हाला चार पाच वेळा अशाच प्रकारे प्रोसेस करायची आहे. त्यानंतर तुमचं जे व्हेरिफिकेशन असेल हे झालेलं असेल. तर मग आता आपण चेक कसं करायचं की आपलं व्हेरिफिकेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला काय जे जे चार पाच वेळा जी मी तुम्हाला सांगितले प्रोसेस करायची ते पटापट तुम्हाला करायची आहे, वारंवार हीच प्रोसेस करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की वर जो हा ॲरो दिसत आहे या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर बाहेर यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्या वेळाने किंवा तुम्ही अर्ध्या एका घंट्याने सुद्धा बघू शकता. त्यानंतर एका ता अर्ध्या तासाने किंवा दोन चार घंट्याने किंवा मग तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा बघू शकता. तुमचं जे ज्यावेळेस तुम्ही ओपन पोषण ट्रॅकर ॲप जे आहे ते तुम्ही उघडसाल किंवा मग ज्यावेळी तुम्ही त्या लाभार्थ्याचा टी एच आरच्या ऑप्शनवर जासाल त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट या प्रकारचे पेज दिसणार आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस पोषण ट्रॅकर ॲप उघडसाल त्यानंतर तुम्हाला ज्या लाभार्थ्याचं तुम्ही के वाय सी किंवा फोटो मॅच करायचं होतं त्याच्या टी एच आरच्या ऑप्शनवर गेल्यावर तुम्हाला अशा प्रकारचं जे हे पेज आहे ते दिसणार आहे. आणि टी एच आरच्या पेजवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट हे जे पेज दिसणार आहे तुम्हाला तिथेच तुम्हाला त्या लाभार्थ्याचा जो फोटो व्हेरिफिकेशन आहे हा झालेला दिसणार आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर तुम्ही इथे टी एच आर भरू शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि एकदम आसान अशी ट्रिक आहे. तर या ट्रिकने तुम्ही तो मॅच आहे हे करू शकता. आता त्यानंतर बघा, जर तुम्ही स्किप करून टी एच आर भरला असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कसं ओळखावं ओळखायचं आहे की तुमचा फोटो मॅच झाला किंवा नाही झाला. तर बघा, तुम्हाला त्या लाभार्थ्याचा जे प्रोफाईल आहे त्या प्रोफाईलवर जायचं आहे. म्हणजे ज्याचा तुम्हाला फोटो मॅच करायचा आहे, ज्या लाभार्थ्याचा फोटो तुम्हाला मॅच करायचा आहे आणि तुम्ही स्किप करून जर टी एच आर भरला असेल त्याचा, तर मग तुम्हाला कसं ओळखायचं आहे की त्याचं जे फोटो व्हेरिफिकेशन आहे मॅच झाला की नाही झाला. यासाठी सांगत आहे की स्किप केल्यानंतर तुम्हाला कसं ओळखायचं आहे, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तो जो लाभार्थी आहे त्याच्या प्रोफाईलवर तुम्हाला जायचं आहे आणि प्रोफाईलच्या वर जे ऑप्शन असतं तुम्हाला दिसत असेल की तिथं जे ऑप्शन असतं फोटो मॅच करण्यासाठी व्हेरिफिकेशनसाठी ते हटलेलं असेल, तुम्हाला दिसत तिथं दिसत नसेल. आणि हे जर तुम्हाला दिसत नसेल तर मग समजून जायचं की तुमचं जे व्हेरिफिकेशन आहे ते सक्सेसफुली कंप्लीट झालेलं आहे. तर अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे बघू शकता. आणि याचा अर्थ असा काही लाभार्थ्याचा जो फोटो आहे तो व्यवस्थितरित्या कॅप्चर झालेला आहे आणि त्याचं जे फोटो मॅच आहे ते मॅचिंग झालेलं आहे आणि व्हेरिफिकेशन सक्सेसफुल झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही एकदम साध्या आणि सोप्या ट्रिकने अशा प्रकारचं तुम्ही जे पोषण ट्रॅकर ॲपमध्ये जो फोटो मॅच होत नाही आहे त्याच्यासाठी ही सुविधा आहे. काही काही जणांचं सक्सेसफुलचा जो मॅसेज आहे तो त्यांना येत नाही, त्यांचं जे फोटो मॅच होत असते, मॅच झालेलं असते, त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण झालेलं असते, तरीही त्यांना व्हेरिफिकेशन सक्सेसफुल याचा मॅसेज येत नाही आहे. तर त्यांनीसुद्धा अशा प्रकारे ही जी ट्रिक आहे अशा प्रकारे चार पाच वेळा करून तुम्ही अशी ट्रिक वापरून हे करू शकता आणि अशा प्रकारे चेकसुद्धा करू शकता की तुमचं जे व्हेरिफिकेशन ते झालं की नाही झालं. म्हणजे त्या लाभार्थीच्या टी एच आर पेजवर गेल्यानंतर तुम्हाला वरच्या साईडला तिथं जे ऑप्शन येत असते ते ऑप्शन तुम्हाला दिसणार नाही आहे आणि त्यानंतर तुम्ही असं समजावं की त्याचं जो फोटोचं मॅचिंग आहे किंवा व्हेरिफिकेशन आहे ते तिथं झालेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.